आयुष्य म्हणजे ऍडव्हेंचर आहे. जर आयुष्यात ते नसेल तर तुमच्या आयुष्याला अर्थच नाही. आता या आयुष्याशिवाय कोणी ऍडव्हेंचर करायची इच्छा असेल तर ते डोंगरावर, निर्मनुष्य प्रदेशात आणि गुफांमध्ये आणि जंगलांमध्ये जातात. काहींना सरळ आणि सोपं आयुष्य जगताच येत नाही, म्हणून ते ऍडव्हेंचरचा आधार घेतात. पण हेच जर त्यांच्या अंगाशी आलं तर, तेच जर त्यांची अंतिम कसोटी ठरलं तर? अशीच एक दुर्दैवी घटना पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानादा आपणा सर्वांचे PrimeSamwad या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तरुण पिढीला त्यांच्या आयुष्यात सतत काहीतरी साहसी हवं असतं. त्यासाठी ते ट्रेकिंग, केव्हिंग आणि डायव्हिंगचा आधार घेत असतात. आता ट्रेकिंग आणि डायव्हिंग म्हणजे काय हे तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पण हे केव्हिंग काय प्रकार आहे? तर केव्हिंग म्हणजे वेगवेगळ्या गुफांचा शोध घेऊन त्या गुफांना एक्सप्लोअर करणं. आता या साधा सुद्धा गुफा का? तर नाही, डोंगर कपारीत, डोंगरांच्या पायथ्याशी, पाणथळ जागी, तलावाच्या, धबधब्याच्या मागे अशा धोकादायक ठिकाणच्या गुफा. जीवाची जोखीम पत्करून इथे जायचं आणि तिथला गूढ निसर्गाचा आनंद घ्यायचा. हाच आनंद घेताना जर त्यावर विसर्जन पडलं तर? अशीच एक घटनाविषयी आपण आज जाणून घेऊया. ही घटना युनायटेड स्टेट मधली. महिना ऑगस्टचा आणि साल होता 2005. उन्हाळ्याचे दिवस. मुळात सुट्टी, त्यामुळे 5 तरुणांची मैफिल जमली. त्यांचे नाव जे के ब्लॅक डोनर, वय 24, स्प्रिंग येथे राहणारा प्रसिद्ध गायक, जेनिफर लिंग ग्लोबेथ, वय 21, स्टॉक के मॅकडॉनल्ड्स, वय 28 आणि एरियल सिंगर, वय 18. यांच्याबरोबर पाचवा होता तो जोसेफ. याच 5 जणांच्या बैठकीत कुठेतरी जायचं ठरलं, पण जाणार कुठं? तेव्हा जेनिफर यांना प्रोवो युटा येथील 7 पिक्स वॉटर पार्क मधल्या वाय माउंटेनच्या पायथ्याशी असणारं आणि लपलेली गुफा सुचवली. या 5 जणांपैकी जेनिफर या गुफेत पहिल्यांदा जाऊन सुरक्षितरित्या परत आली होती. व्यवस्थित प्लॅनिंग करून ते संध्याकाळच्या वेळी त्या भागात जाण्यासाठी निघाले. उत्साह सगळ्यांच्याच अंगी भरलेला, त्यामुळे प्रवास हसत खेळत झाला. अखेर रात्री 2 वाजता ते डोंगराच्या पायथ्याशी येऊन पोहोचले. पहाटे 4:30 पर्यंत बाहेर चटई वगैरे टाकत त्यांनी आत कसं जायचं, कोणी जायचं, काय करायचं यावर चर्चा केली. आता यात पाचवा असणारा जोसेफ यांनी गुफेच्या बाहेरच थांबायचं असं ठरलं. पहाटे 4:30 वाजता चौघेही आत गेले. तेव्हा बाहेर किर्र अंधार होता. केवळ बॅटरीच्या आधारावर ते आत पाऊल टाकत होते. त्यांचा म्होरक्या होती ती 21 वर्षाची जेनिफर. आधीच एकदा या गुफेत जाऊन आल्याने तिलाच आत्मविश्वास आणि तिच्या मित्रांना गुफा दाखवण्याचा उत्साह होता. ती हायपोथर्मिक होती. आता हायपोथर्मिक काय? जेव्हा शरीराचे तापमान मुख्यतः 35 डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी होते तेव्हा हायपोथर्मिया होतो. ही पातळी धोक्याची असते. हायपोथर्मियामध्ये शरीराची उष्णता निर्माण करण्यापेक्षा जास्त वेगाने उष्णता गमावते, ज्यामुळे शरीराचे तापमान धोकादायक प्रमाणे कमी होते. शरीराचे नियमित तापमान सुमारे 98.6 डिग्री फॅरेनहाइट म्हणजेच 37 डिग्री सेल्सिअस असते. आता साधारणतः गुफांमध्ये जे पाणी असते ते नॉर्मल पाण्यापेक्षा अधिक पटीने थंड असते, त्यामुळे जीवावर बेतण्याचा धोका जास्त असतो. तरी जोखीम पत्करत जेनिफर आत गेली.
तिच्या मागोमाग बाकी तिघही गेले. आतली गुफा फक्त 4 फूट उंच, अर्ध्यापेक्षा जास्त पाण्याने भरलेली. काही वेळ प्रवास असाच केला तो एक कठीण रस्ता त्यांच्या समोर येऊन ठेपला. 18 बाय 20 इंचीचा पाण्याने भरलेला बोगदा त्यांना समोर लागला. गुहा आधीच डोंगर कपाराने लपलेली, त्यामुळे उजेडाचा अभाव. यात पाण्यामुळे वनस्पती उगवल्याच, त्यामुळे कुचकट आणि उग्र वास नाकात घर करू लागला. साधारणतः तिथल्या गॅसचे प्रमाण पाहिलं तर nitrogen 78 degree, oxygen 20.9 degree, carbon dioxide 0.03% आणि इतर वायू 0.70% अशा प्रकारचे होते. त्यामुळे नायट्रोजन आणि बाकी वायूमुळे गुफातले वातावरण विषारी झाले होते. निर्णय घेत जेनिफर बाहेर पडण्याचा रस्ता शोधायला पुढे गेली, पण काळ मात्र इतका धोक्याचा की तिच्याकडे रस्ता शोधायला फक्त 60 सेकंद होती. त्यानंतर मात्र ती श्वास घ्यायला होणाऱ्या त्रासामुळे बेशुद्ध होणार होती. आता मुळात वेळ आली असे म्हणतात ना, ते खरंच. इकडे हा बोगदा बाहेर पडण्याच्या रस्त्यापर्यंत दोरी बांधलेली होती, पण पाण्याच्या गढूळपणामुळे ती धुटकट झाली होती आणि दोरीही दिसेनाशी झाली होती. हे चौघे जेव्हा तिथे आले तेव्हा त्यांना अर्धवट जळलेल्या मेणबत्तीचे तुकडे सापडले. म्हणजे काही लोक इथे येऊन आधीच कोणीतरी ऑक्सिजन कमी करून गेले होते. त्यामुळे चौघात आता फक्त 20% ऑक्सिजन पुरवठा होता. जेनिफर बाहेर पडली असं वाटून एरियल तिच्या मागे गेली, पण त्यानंतर तिला बेशुद्ध जेनिफर पाण्यात तरंगलेली दिसली. त्यानंतर ऑक्सिजनची पातळी झपाट्याने कमी होऊन कार्बन डायऑक्साईड वाढू लागलं होतं आणि एरियल पाण्यात बेशुद्ध अवस्थेत तरंगू लागली. पाठोपाठ ब्लॉक आणि मॅकडॉनल्ड्स गेले, पण दोघांचीही तीच अवस्था झाली. इकडे पहाटे 5:30 वाजून गेले तरी चौघांचा पत्ता नाही, म्हणून बाहेर असलेल्या जोसेफने सगळे मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना फोन लावले आणि पोलीस आणि रेस्क्यू टीमलाही बोलवून घेतलं. रेस्क्यू टीम तिथे पोहोचल्या असता सगळ्यात आधी त्यांनी गुहेत ऑक्सिजन सोडलं आणि पाण्याची पातळी पंपाद्वारे कमी केली. थोडे पाणी कमी झाल्यावर त्यांना जेनिफरचा मृतदेह आढळला. बऱ्यापैकी पाणी कमी झाल्यानंतर तिघांचेही मृतदेह आढळून आले. चारही मृतदेह काढल्यानंतर ती गुहा सिमेंट आणि माती वापरून कायमची बुजवण्यात आली. ऑटोप्सी रिपोर्ट नंतर चारही जण बुडून मृत्युमुखी पडण्याचं समोर आलं. खरं तर याआधी 2 जण या गुफेत गेले होते आणि यशस्वीरित्या बाहेरही पडले होते, पण यावेळी मात्र या गुहांनी चौघांचे प्राण घेतले. खरं तर केव्हिंग करणं हा आगळा छंद, पण जे केव्हिंग करतात त्यांना ते काय करतायत हे माहिती असायला हवं. त्या जागेत जाण्याइतका इतिहास त्यांना आधीच समजून घ्यायला हवा. खाणीच्या गुहांसह आणखी एक धोका म्हणजे प्राणघातक वायू, जे पाण्यामध्ये पृष्ठभागाच्या ताणामुळे धरले जातात. एकदा का त्या पृष्ठभागाचा ताण तुटला की काय चाललंय ते कळण्याआधीच तुम्ही वायूमुळे मरू शकता. त्यात भरीस भर म्हणून पाणी विस्कळीत झाल्यावर गाळामुळे इतके धूसर होते की पुढचं काहीच दिसत नाही. अनुभव लोकही इथे विचलित होतात आणि ते बुडून जातात. शेवटी हे ऍडव्हेंचरस त्यांना महागात पडले. नियतीने त्यांच्यावर घात घातला. या जगात अशा अनेक अतर्क गोष्टी आहेत ज्यांच्याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. तुम्हाला अजून अशा कोणत्या घटना ऐकायला आवडतील सांगा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.